हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ओरिफ्लेममधील प्लेंटी प्रोग्रामबद्दल सांगणार आहे. प्लेंटी प्रोग्राममध्ये दोन प्रकार असतात. पहिला म्हणजे साठ बिझनेस पॉईंट कंप्लीट केले तर काय मिळणार आणि दुसरं आहे एकशे वीस बिझनेस पॉईंट कंप्लीट केले तर काय मिळणार. सो सर्वात पहिले आपण बघणार आहोत प्लेंटी प्रोग्राममध्ये जर तुम्ही साठ बिझनेस पॉईंट कंप्लीट केले तर तुम्हाला Milk and Honey Body Cream, जिची एम आर पी सातशे नव्याण्णव रुपये आहे, ती तुम्हाला फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. साठ बिझनेस पॉईंट हे तुम्हाला एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान पूर्ण करायचे आहे. त्याचबरोबर प्लेंटी प्रोग्राममधील दुसरा पार्ट, जर तुम्ही एकशे वीस पॉईंट पूर्ण केले तर तुम्हाला जिओर्दनिक गोल्डची मॅट लिपस्टिक, त्याचबरोबर care combo, means what, tender care, जे ओरिफ्लेममधील सर्वात सुंदर आणि सर्वांचं आवडतं असं प्रोडक्ट आहे, हे कॉम्बो किट तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त दोनशे सत्तर रुपयाला. त्याचबरोबर ओरिफ्लेमने या महिन्यामध्ये सर्वात अशी सुंदर ऑफर काढलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला एक ऑक्टोबरमध्ये दोनशे वीस पॉईंट पूर्ण करायचे आहे आणि तीस नोव्हेंबरपर्यंत पुन्हा दोनशे वीस पॉईंट कंप्लीट करायचे आहे. म्हणजेच एक ऑक्टोबरमध्ये दोनशे वीस बिझनेस पॉईंटची ऑर्डर तुम्हाला पूर्ण करायची आहे आणि पुन्हा नोव्हेंबर महिन्यामध्ये दोनशे वीस पॉईंटची ऑर्डर पूर्ण करायची आहे. हे दोघंही महिने तुम्ही दोनशे वीस पॉईंटची ऑर्डर पूर्ण केली तर तुम्हाला हॅवल्सचं क्रिस्प प्लस पॉपअप टोस्टर फक्त आणि फक्त दोनशे वीस रुपयाला मिळणार आहे. Thank you so much.